आदरणीय जगदनेताई, या कॉलेजचे प्राचार्य, या संस्थेचे सगळे पदाधिकारी आणि मुख्याध्यापक बंधू भगिनी. खरं म्हणजे विषय माझ्याकडे खूप वेळा जाधव सर आले, खूप वेळा फॉलोअप झाला, विषय कोणता घ्यायचा, तर मी म्हटलं की मी विषयाचं नाव देते उपक्रमशील मुख्याध्यापक, परंतु मला जे वाटतं एकंदरीत माझ्या प्रशासकीय नोकरीच्या अनुभवात जे आलं ते मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. ते मला एकदा म्हणाले की मॅडम तुम्ही विभागीय सचिव होता तेव्हा तुम्ही खूप सूक्ष्मातल्या सूक्ष्म सूचना द्यायच्या आणि असा अनुभव नव्हता ऐकायचा की प्रशासकीय मीटिंग असते की प्रशासकीय मीटिंग. तर पहिल्यांदा मला असं वाटतं की सगळ्यांच्या चेहऱ्यावर थोडंसं हास्य पाहिजे, कारण हसू काही बाजारात फुकट मिळत नाही आणि हसल्यानंतर आपण चांगलं दिसतो, सुंदर दिसतो असं प्रत्येकाला आत्मविश्वास पाहिजे. मला नेहमी हे आठवतं की कविवर्य बाबा बोरकरांनी कशाला देखणं म्हटले, तर देखणे जे चेहरे जे प्रांजळाचे आरसे, सावळे की गोमटे त्या मोल नाही फारसे. आणि दुसरं म्हणजे तुकाराम महाराज काय म्हणतात की अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी, म्हणजे आपल्या आत काय चाललंय ते बाहेर चेहऱ्यात येतं. पण लोक हुशार असतात बरं का, एक चेहरे पे कई चेहरे लगा लेते हे लोक. माहितीये तुम्हाला, आता तुम्ही माझ्या समोर आज सगळे हसलात, मला बरं वाटलं, पण थोड्या वेळाने जर ताईंनी कशाला बोलावलं तर एकदम चेहऱ्याचा रंग पालटतो की आता नेमकी काय बला आली, असं होऊ शकतं. तर या हा हे हे जे आहे ना, तर नाही गमतीचा भाग, तुम्ही सगळे हसावेत म्हणून बोलले मी. मुळात काय आहे की आपल्या आत जे चाललंय ते बाहेर दिसतं आणि जर जे बाहेर दिसायला हवं ते मी राज्याचा अध्यक्ष म्हणून काम करते, कॉलेजचे प्राचार्य म्हणून कानडे सर काम करतायत, ताई या बी एड कॉलेजच्या मुख्य प्राचार्य म्हणून काम करतायत आणि तुम्ही सगळे शाळेचे मुख्याध्यापक आहात. आता पहा, असं म्हटलं जातं की जसा मुख्याध्यापक तशी शाळा, किंवा जसा चालक तशी संस्था, किंवा जसा तो डायरेक्टर वगैरे असेल त्याप्रमाणे ती धोरणं बदलत असतात. आणि आपल्याला हे माहिती आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये जो मुख्य असतो त्याच्यावर सारं अवलंबून असतं आणि मुख्याध्यापक या नावातच मुख्य असा अध्यापक, हेड टीचर, त्याचं नाव काय, हेड टीचर, म्हणजे तो शिक्षकांमधला मुख्य शिक्षक असतो. म्हणजे त्याचं प्रधान कर्तव्य काय झालं की त्याने अध्यापन करायलाच हवं, इतरांच्या वर्कलोडच्या तुलनेने कमी असेल पण थोडंफार तरी त्याने केलंच पाहिजे. त्यानंतर मुख्याध्यापक, हे सगळं तुम्ही याच्यात शिकलाय, बीएडला डीएडला शिकलेला आहे, ते मुख्याध्यापकाचे कर्तव्य. आणि आज सुद्धा मुख्याध्यापकाचा जॉब चार्ट फारसा बदललेला नाही, काळाच्या प्रभावाबद्दल काळाच्या प्रवाहात अनेक बदल झाले, पण आपल्या भूमिकेमध्ये काही फार बदल नाही झाला. तो बदल केव्हा होतो? जेव्हा आपण बदलायचं ठरवतो तेव्हा. आता किती जण बदललोय हा मुद्दा आलाहिदा, परंतु हा मुख्याध्यापक हा प्रशासक असतो, व्यवस्थापक असतो, कुशल नेता असतो. हे सारे कसं आहे की हे सगळ्या लाईन्स आपण लिहून ठेवलेल्या असतात किंवा आपल्या याच्यामध्ये पण असेल, तुमच्या ऑफिसच्या मागे तुम्ही बसता त्या खुर्चीवर पण असं लिहिलेलं असेल, तर तसं होतं का? आज मी तिला मी राज्यातल्या इतक्या शाळांमध्ये गेले आणि पुणे विभागात असताना पुणे नगर सोलापूरच्या काही माध्यमिक शाळा पाहिल्या, महानगरपालिकेचे शिक्षणाधिकारी म्हणून काम केलं. सुरुवातच माझी सोलापूरची उपशिक्षणाधिकारी म्हणून झाली आणि त्यानंतर राज्यातल्या एवढ्या माध्यमिक शाळा पाहिल्या, एवढे शिक्षक पाहिले. परंतु आज अण्णांनी ज्या वेळेला ही संस्था सुरू केली होती त्यानंतर तिचं एवढं वटवृक्षात रूपांतर झाले, पण त्या वट प्रत्येक वटवृक्षाच्या जी पारंबी लोंबतीये तिला आज विकासाचं वेड आहे का हे पाहायला लागतं. आणि आज असा प्रश्न आहे की motivation is the big question. कसं मोटिवेट करायचं लोकांना काम करायला, आणि हे सर्वात मोठं आव्हान मुख्याध्यापकांपुढे आहे, हे मी नाकारत नाही. आजही जर कोणती शाळा चांगली तर मापदंड काय आहे पहिला, की त्या शाळेचा एस एस सीचा आणि एच एस सीचा रिझल्ट किती लागलाय. समाजाने ठरवलेला अलिखित मापदंड आहे, हा याचं कुठं लिखाण नाहीये, परंतु या मापदंडाला कुणीही आजपर्यंत भेद देऊ शकलं नाही. आणि मीही जेव्हा राज्याच्या रिझल्टची किंवा माझ्या अध्यक्ष होते त्यावेळेला मी जेव्हा विश्लेषण केलं त्यावेळेला मला असं दिसलं की पहिल्यांदा मी पाहते शंभर टक्के किती शाळा आहे आणि त्यानंतर मग खाली खाली आपण येतो. म्हणजे आज मी तिला ज्या शाळेचा निकाल शंभर टक्के लागतो ती उत्कृष्ट शाळा असं आपण म्हणतो. आजही संख्यात्मक गुणच मॅटर करतात आणि गुण गुणवान ज्याला म्हणूयात ते अजून मॅटर करायची अशी अजून सिस्टीम आपली फारशी तयार नाही आहे, पण तशी तयार करायला हवी हे सगळ्यांना मान्य आहे. पण अजून ते कळतंय पण वळत नाही या स्टेजमध्ये आपण आहोत. तर एनिवे, मग मुख्याध्यापक हा जसा कुशल प्रशासक असतो तसा तो कुशल व्यवस्थापक असतो. आणि व्यवस्थापकाला इंग्रजीमध्ये काय शब्द आहे? मॅनेजर. मॅनेजर मॅनेजमेंट करतो. आता मॅनेज या शब्दाचा जर इंग्रजी अर्थ म्हणजे इंग्रजीतून मराठी अर्थ पाहिला तर मॅनेजचा अर्थ काय होतो?
त्याने मॅनेज केलं. कुठं काही झालं तर आपण काय म्हणतो, त्याने बरोबर मॅनेज केलं. मॅनेज केलं म्हणजे काय केलं तर हा तो सामाजिक दृढ अर्थाने न घेता चांगल्या अर्थाने घेऊयात. मॅनेज केलं म्हणजे मला हवं तसं घडवलं, त्याला हवं तसं त्याने घडवून आणलं. आणि या मॅनेजच्या पुढे आहे मेंट शब्द, त्यात मेन आहे आणि टी आहे. मेन म्हणजे मनुष्यबळ आणि टी म्हणजे टॅक्टफुली. ज्याला आपलं मनुष्यबळ टॅक्टफुली वागवता येतं, सांभाळता येतं, कुशलतेने हाताळता येतं, तो चांगला मॅनेजर आणि त्याची चांगली मॅनेजमेंट असं म्हटलं जातं. आणि आज मितीला आपल्या साऱ्या मुख्याध्यापकांकडे हे मॅनेजमेंट कौशल्य असणं खूप गरजेची बाब बनलेली आहे. आपल्याला असं वाटतं की काय मला दोन तीन वर्ष राहतात सेवेला तेव्हा मला प्रमोशन मिळतं. आज तुम्ही सगळे माझ्या वयाचे असालच, कारण मला या दोन तीन वर्षात मी रिटायर होणार आहे, तुम्ही पण रिटायर होणारच आहात. अठ्ठावन्न पंचावन्न कदाचित काही तरुण लोकही असतील. तर आपल्याला माहिती आहे की शेवटी शेवटी आपण असं म्हणतो की काय आता करायचे नवं शिकून काय, अरे पण न नित्य नवा दिस जागृतीचा हे आपलं या खात्यातलं चैतन्याचं लक्षण आहे असा विचार असतो. आणि जेव्हा आपण चैतन्याशी अहोरात्र हे करतोय, लीड करतोय किंवा बिहेव करतोय, तर आपण असं नाही म्हणायला पाहिजे. विजया वाड म्हणतात की we are dealing with life, we are not dealing with files. मग जर आपण अशा चैतन्यमय वातावरणात दिवस रात्र राहतो तर मग आपण हा उदासीचा दृष्टिकोन नको. आणि त्यासाठी आपल्याला आपण सदा प्रफुल्लित राहायला पाहिजे ॲज अ मुख्याध्यापक म्हणून. हा एक महत्वाचा आणि जिवंतपणाचं आपलं लक्षण आहे की आपण सतत चैतन्यमय राहतो. आणि या चैतन्यमय वातावरणामध्ये जेव्हा हा प्रशासक, व्यवस्थापक आणि मुख्य असा अध्यापक ज्या खुर्चीवर बसतो किंवा संस्थाचालक जेव्हा त्या खुर्चीवर बसतो तेव्हा त्याचा चेहरा हसरा पाहिजे असं मला वाटतं. उगी नाही, उगीच हसायचं नाही हा, हे काही मी म्हणजे हसा म्हणजे तुम्ही आणि तुम्ही सुज्ञ आहात आणि मी काही हे नाहीये, परंतु हसरा चेहरा इन the sense की प्रसन्न चेहऱ्याने आपण आपल्या कार्यालयात गेलं पाहिजे. हे तुम्हाला खूप दिवसांनी खूप लोकांनी सांगितलं असेल, मला पुन्हा नव्याने का सांगितलं सांगावंसं वाटतं, तर जेव्हा जेव्हा मी कुठे गेले असेल शाळेत तर काही ठिकाणी खूप याने होतं स्वागत, नाही असं नाही, पण काही ठिकाणी की एक प्रकारची भीती ती आदरयुक्त असेल किंवा आता प्रशासकाला म्हणून म्हणजे शासकीय अधिकारी आल्यानंतर त्याची भीती असेल किंवा कुणी आलं तरी समस्या माझ्या पुढे काय येते का या भीतीने ग्रस्त चेहरा कदाचित असू शकतो. पण एक लक्षात घ्या की नुसता आपला हसरा चेहरा जर पाहिला तर समोरच्याला सुद्धा आपोआप थोडंसं हसावंसं वाटतं आणि मग तारा जुळतात आणि संवाद सोपा होतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही खूप डिग्री होल्डर असाल, तुम्ही चांगले अध्यापक असाल, पण या खुर्चीवर बसल्यानंतर सर्वात महत्वाचं कौशल्य लागतं आपल्याला ते मानवा मानवात सुसंवाद साधणं. हेच फार महत्वाचं आहे. आज मितीला कुठल्याही शाळेत जा, सगळीकडे सुसंवाद आहे असं नाही आणि हा सुसंवादच प्रगतीच्या विसंवादच प्रगतीच्या आड येतोय. आणि म्हणून हा संवाद कसा घडवायचा, तर मी उपक्रमशील मुख्याध्यापक म्हणून मी तुम्हाला सांगते की या हेड खाली तुम्ही कुणी माझं माझ्यापाशी हे वपू काळ्यांचं पुस्तक वाचले का? नाही वाचलं? चला बरं झालं, म्हणजे मला सांगता येईल नवं काहीतरी. हे माझं माझ्यापाशी यात वपू काळ्यांनी एम डी सरांची गोष्ट सांगितली आहे, घडलेली, अतिशयोक्ती काही नाहीये. त्यांच्या अवतीभोवती ज्या व्यक्ती वावरतात त्या व्यक्तींचं अचूक टिपण आणि त्याचं अचूक शब्दचित्र लेखण्यात वपू काळ्यांसारखी शैली कुणाला नाही. म्हणजे आपण सगळेजण आजही वेडे होतो ते ऐकताना, वाचताना, पार्टनर सारख्या त्यांच्या कादंबऱ्या सुद्धा. तर त्यांनी ते एम डी सरांबद्दल असं लिहिलंय की माणसाला पहा, मुख्याध्यापक म्हटल्यानंतर ते धारावीतल्या एका अत्यंत ज्याला काय म्हणू की जो एरिया आपण फार पॉप्युलर नसतो किंवा याला नावं ठेवतो आपण त्याला, अशा एरियाला, हा नाही स्लम एरिया आहे, झोपडपट्टीच आहे ती. मला काय म्हणायचं की खूपसा चांगला नसलेला एरिया, तर तिथे ती शाळा होती आणि त्या शाळेभोवतीचं वातावरण, त्या शाळेत येणारी मुलं यांचं काही मी तुम्हाला नव्याने सांगायची गरज नाही. तर अशी ती सहा मुलांवर सुरू सुरू झालेली शाळा जेव्हा पाचशे पर्यंत गेली, पण त्या सगळ्या वाटचालीमध्ये पहिल्यांदा त्यांचे जे गुरु होते देशपांडे सर, ज्यांनी ही शाळा सुरू केली, ते अशा पद्धतीने शिकवत होते की शिकवताना त्यांना निरोप आला की त्यांचा एकुलता एक मुलगा गेला. त्यांनी क्षणभर फक्त डोळे मिटले आणि पुन्हा आपला तास झाला आणि तास झाल्यानंतर ते खाली कोसळले, कारण एकुलता एक आधार गेला होता. असांचा आदर्श या एम डी सरांपुढे होता. तर यांनी जेव्हा ही शाळा वाढवली त्यावेळेला त्यांच्या शाळेत बरेचसे शिक्षक आले नव्याने आणि मुख्याध्यापक म्हटल्यानंतर तुम्हाला माहिती की जॉब चार्टमध्ये काय आहे, लॉगबुक भरणं. आता आमच्या काळात सुद्धा जेव्हा आम्ही नोकरी करतो त्यावेळेला मुख्याध्यापक मागे येऊन बसायचे. मग आम्ही कसं शिकतो शिकवतो ते डायरीचं टिपण असायचं. आम्हाला एकच भीती, काय लिहितात काय लिहितात, त्याच्यामुळं शिकवण्यातलं कॉन्सन्ट्रेशन जाईल अशाही प्रकारचं. <clears throat> तर इथे काय केलं होतं की यांनी असं वर्गात जायला नको म्हणून त्यांनी वर्गावर्गात मायक्रोफोन बसवले आणि मायक्रोफोनवरनं त्यांच्या खुर्चीवर त्यांना कोण शिक्षक वर्गात कसा शिकवतोय हे कळत होतं. पण बघा, चार लोकांना आवडलं, सगळे सारखे नसतात, व्यक्ती तितक्या प्रवृत्ती आणि प्रकृती आणि पिंडे पिंडे मतभिन्ना. कोणाला काय वाटत नव्हतं की हे चांगलं केलंय सरांनी. त्यातले काही लोक सगळ्यांना बरोबर घेऊन आले. आल्यानंतर म्हणाले की सगळे शांत बोला. सरांनी विचारलं की बोला. त्यातले एक जण म्हणले आम्हाला हे अजिबात पसंत नाही. <clears throat> काय तर तुम्ही वर्गावर्गात मायक्रोफोन बसवले म्हणजे आम्ही चुकीचं शिकवतो का? आम्हाला काही मान आहे की नाही? तर ते बोलणाऱ्याला म्हणले की हे तुमच्या एकट्याचं मत आहे की सगळ्यांचं मत आहे? सगळे चपापले. पण तरी ते म्हणले की आपण सगळे मिळून याच्यावर चर्चा करू आणि मी का बसवले तुम्हाला सांगतो. मग सगळ्यांना त्यांनी एक गोष्ट सांगितली, त्यांच्या आईने त्यांना शिकवली होती, एक शिकवलं होतं की कुणीही पुढे आलं तरी डोक्यावर बर्फ आणि जिभेवर मध पाहिजे. आणि ज्याला आयुष्यात यशस्वी व्हायचे, ज्याला कुशल प्रशासक व्यवस्थापक व्हायचे, त्याच्या बाबतीत तर हे हंड्रेड अँड वन पर्सेंट लागू. जिभेवर मध ठेवून ठेवून डायबेटीस झाला तरी चालेल, आपल्याला तसाच होतोय. मला आता वाटतं की या सभागृहातल्या किती लोकांना डायबेटीस आणि बीपीच्या गोळ्या चालू आहेत मला माहित नाही, पण हा होतो. तर असं करायला पाहिजे. मग त्यांनी असं म्हटलं की समजा मी तुमच्या वर्गात आलो, तुमचं शिकवणं पाहिलं, आज मी तिला तुमच्या विद्यार्थ्यांसमोर तुम्ही हिरो असता आणि तुमच्या विद्यार्थ्यांना हे कळायला नको की माझ्या हिरोला किंवा माझ्या वर्ग शिक्षकाला सुद्धा कोणीतरी वरून दाबणारं बोलणारं आहे आणि ज्याच्या समोर माझा शिक्षक पण झुकतो, असं वातावरण मला नको होतं. तुमचं स्थान तुमच्या विद्यार्थ्यांच्या मनात तितकंच अबाधित राहिलं पाहिजे. म्हणून या मायक्रोफोनद्वारे तुम्ही कसं शिकवता यापेक्षा ही मुलं तुम्हाला त्रास देत नाही ना, कारण ही ज्या एरियातली मुलं आहेत त्या एरियामध्ये काहीही गोष्ट अशक्य नाही आणि ती तुम्हाला त्रास देतात की नाही, तुम्हाला योग्य रिस्पॉन्स देतात की नाही, मुलं व्यवस्थित शिकतात की नाही, यासाठी मी मायक्रोफोन बसवलेले आहे. आणि मग या सुसंवादातून सहकाऱ्यांच्या मनातला राग गेला. पण नंतर दुसऱ्या दिवशी अशी एक घटना घडली की एक शिक्षक इंग्रजीचा तास घेत होते आणि इंग्रजीचा तास घेताना त्यांनी असं सांगितलं की व्हीट म्हणजे ज्वारी.
आता चुकीचा अर्थ आहे व्हीट म्हणजे ज्वारी. तर आता हे सगळं यांना बसून कळलंय आणि त्यांना दिसत होतं, म्हणजे कळत होतं, दिसत म्हणण्यापेक्षा मायक्रोफोन तर ऐकायला, आता सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, पण त्यावेळेला मायक्रोफोन होता. त्यांना हे कळत होतं की नक्कीच मुलांनी हा चुकीचा अर्थ वहीमध्ये उतरवून घेतलेला आहे. आणि मग त्यांनी तास संपल्यानंतर सरांना बोलावलं आणि त्यांना म्हणाले की सर तुम्ही इंग्रजी शिकवताय, मला एक मदत कराल का, मला एक शब्द अडलाय हो, जरा मला सांगाल का. तर त्यांना असे म्हटले की सर तर इंग्रजीचे प्राध्यापक, यांना कसा काय शब्द अडला. नाही म्हणले आज बुवा मला एक शब्द अडलेला आहे, तेवढा मला सांगा तुम्ही. तर म्हणजे सांगा की शब्द. नाही नाही तुम्ही असं करा, तुम्ही डिक्शनरी काढा मग मी तुम्हाला सांगतो शब्द. डिक्शनरी काढली, हातात घेतली आणि विचार, नाही सर तुम्ही मुलांना व्हीट या शब्दाचा अर्थ काय सांगितलं, ज्वारी. बरोबर आहे, हो sir hundred and one percent बरोबर आहे. ठीक आहे म्हणले, मला सुद्धा हा शब्द अडला होता, तरी सुद्धा आपण या डिक्शनरीत बघूयात. आणि मग डिक्शनरी उघडली आणि डिक्शनरीचं मिनिंग होतं व्हीट म्हणजे गहू. आणि मग सरांना वाटलं त्या की आपलं चुकलं, आणि मग सर काहीच बोलले नाही. ते म्हणाले की फक्त सर एवढं करा की मुलांना जो चुकीचा अर्थ सांगितलाय तो उद्या दुरुस्त करा. सर गेले, वर्गातल्या तीन मुलांना त्यांनी बोलावलं, त्यांच्या वहीवर व्हीट म्हणजे ज्वारी असा शब्द लिहिलेला होता. आणि मग तिसऱ्या दिवशी त्यांनी पुन्हा मुलांना बोलावलं तर मुलांच्या वह्या दुरुस्त झालेल्या होत्या. मग त्यावेळेला गोपूबाई जेव्हा त्यांच्याशी बोलत होते तेव्हा त्यांनी विचारलं, अहो एवढं मोठं हे केलं त्याने, म्हणजे शैक्षणिक नुकसान मुलांचं, तरी तुम्ही त्यांना शिक्षा केली नाही, त्यांना बोलला नाही. तर ते म्हणाले की शिक्षणी माणसं सुधारतात यावर माझा पहिला विश्वास नाही. दुसरा विश्वास म्हणजे माणसाला समजून घेऊन त्याला त्याच्या चुकीची स्वतः जाणीव करून देऊन ती सुधारायची संधी देणं म्हणजे प्रशासन करणं असं मला वाटतं. आणि ह्या एम डी सरांनी इतकं उत्तम प्रशासन केलं, किती झोपडपट्टीची शाळा सहाशे सातशे विद्यार्थ्यांपर्यंत नेली. आणि हे करत असताना त्यांनी आपल्या शाळेची म्हणजे अगदी दोन तीन खोल्या दिलेल्या होत्या, त्या शाळेची लांबी रुंदी तर वाढवली, पण श्रमदानाने त्या शाळेला कंपाऊंड वॉल मुलांकडनं करून घेतली. आणि आजही त्यांना विचारलं, म्हणजे ते आता नाहीयेत, पण त्यांना जेव्हा विचारायचे तेव्हा या शाळेच्या इमारतीपेक्षा त्यांना कंपाऊंड वॉल जास्त महत्वाची वाटायची, कारण ती त्यांच्या मुलांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी मिळून बांधली होती. आणि हे जे सहकार्यांमधलं संवाद साधण्याचं जे साधन आहे ते वपू काळेंनी एम डी सरांच्या त्यांच्या शब्दात काही मला सांगता नाही आलं, पण तुम्हाला जरूर गेल्यानंतर माझं माझ्यापाशी हे वपूंचं पुस्तक वाचा आणि त्यात सगळं पुस्तक नाही वाचलं तरी एम डी सरांचं मात्र जरूर वाचा. दुसरी एक गोष्ट होती की कुशल प्रशासक म्हणून काय करायला पाहिजे, तर पहा तुम्ही, आपण इतके कदरू असतो, आपल्याला असं वाटतं की कोणी जर चांगलं केलं आणि त्याला जर चांगलं म्हणलं तर एक तर तो डोक्यावर बसेल किंवा तो आपल्यापेक्षा चांगला आहे हे सिद्ध होईल. म्हणून आपण अभिनंदन किंवा गुणांची दखल घेणं करत नाही. आणि हे बऱ्याच ठिकाणी मला जाणवलं. काही शिक्षक असे म्हणजे काही काही उपक्रम करत होते तर दाखवा दाखवा म्हणलं नाही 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 मग आमचे सर सांगतील तेव्हा दाखवू असं. तर हे जे आहे की चांगल्या शिक्षकांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि असं प्रोत्साहन देण्यासाठी पहा की आता कार्यशाळा असतात राज्यस्तरावर, एस एस सी बोर्डात असतात, बालभारतीत असतात, एस सी आर टीत असतात. तर बरेचसे शिक्षक हे पहा तुम्ही, मला परवा गोगटे कॉलेज, गोगटे कॉलेज माहिती आहे रत्नागिरीचं, माहिती आहे ना, सर्वात मोठं कॉलेज, त्या कॉलेजच्या प्राचार्यांचा फोन आला की त्यांचे एक शिक्षक होते, ते असं म्हणाले की मॅडम या शिक्षकांना तुमच्या एखाद्या या विषयाच्या कार्यशाळेला बोलवा. तर मी म्हटलं की सर प्राचार्य अशी शिफारस करताय म्हणजे मला फारच आश्चर्य वाटतंय. तर ते म्हणाले की मॅडम यासाठी सुद्धा न्याकने गुण ठेवले की तुमच्या याच्या नाही नाही वस्तुस्थिती आहे ना की तुमचं मनुष्यबळ किती ठिकाणी तुमची म्हणजे काय म्हणतो बौद्धिक संपदा इतरांना वाटतंय, तुमच्याकडे आहे ना, पण तुम्ही तुम्ही किती त्यांना शेअर करता. आणि आज स्टेट लेवलच्या संस्था म्हणजे एस एस सी बोर्डात येणं म्हणजे पूर्ण राज्यासाठी काम करणं, एस सी आर टी येणं म्हणजे पूर्ण राज्यासाठी काम करणं, बालभारती येणं म्हणजे पूर्ण राज्यासाठी काम करणं. आणि हे तुमचे म्हणजे तुमची ती कमिटी पाहते याच्या पाठीमागे तुमची माणसं.